पन्हाळ्याचे नागरिक चांगल्या आणि विधायक प्रवृत्तींच्या पाठीशी नेहमी राहतात हा अनुभव आहे. त्यामुळं panhala शहराच्या विविध समस्या नाहीशा करून हे शहर स्मार्ट आणि सुंदर बनावं यासाठी आपण नियोजन केलंय. मतदारांनी आपल्याला साथ दिल्यास पुढील पाच वर्षात पन्हाळ्याला राज्यात नंबर वन शहर बनवू अशी ग्वाही panhala नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्री पोवार यांनी दिली.
जनसुराज्य शक्ती, भाजपा, शिवशाहू आघाडी आणि शाहू महाविकास आघाडी किल्ले panhala यांच्या संयुक्त आघाडीच्या उमेदवार जयश्री प्रकाश पोवार तोरसे यांच्या वतीनं संयुक्त युतीचा वचननामा जाहीर करण्यात आलाय. panhala शहर सर्वांगानं विकसित झालं पाहिजे हाच आमचा ध्यास असल्याचं जयश्री पोवार यांनी सांगितलं. पुढील पाच वर्षात शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य आणि पर्यटनदृष्ट्या panhala राज्याच्या नकाशावर यावा यासाठी मतदारांनी यापुढेही आम्हाला साथ द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला किल्ले पन्हाळगड पुढील पाच वर्षासाठी व्हिजन डॉक्युमेंट बनवणार असल्याचं जयश्री प्रकाश पोवार तोरसे यांनी सांगितलं. सोमेश्वर तलाव आणि साधोबा तलाव यांचा गाळ काढून त्याचा चांगल्या पद्धतीनं बांधकाम आणि संवर्धन करणार आहे. पावनगडकडे जाणाऱ्या रस्त्याचं नूतनीकरण, पुसाटी बुरुजकडून मसाई पठाराकडे जाणारा रस्ता नवीन करणार आहे. मुबलक आणि स्वच्छ पाणी देण्यावर भर राहणार आहे. पारदर्शी आणि स्वच्छ कारभार करणार आहे असं ॲडव्होकेट रवींद्र तोरसे यांनी सांगितलं. येत्या पाच वर्षात जनसुराज्य पक्ष, भाजप आणि मित्र आघाड्यांच्या माध्यमातून विकास कामांची पूर्तता करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत असं जयश्री पोवार यांनी स्पष्ट केलंय.